काय चाललं मित्र हो, सर्वांना राम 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 राम. आज हे आमच्या शेतामध्ये ऊस तोडणीसाठी हे आणलंय. हे खपा खपा तो तोडायलंय बघा ऊस. काय मजाच मजा निघाली. काळानं रूपा आता हे खूप बदल झालेला आहे. तरी आपल्या चॅनलवर असे शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतात. तरी आपल्या चॅनलला ताबडतोब सदस्यत्व घ्या आपल्या चॅनलचं. काय हे मशीन, काय हे सगळं गोंधळ गोंधळ चालू आहे बघा इकडं. काय मित्र हो, हे ऊस तोडायची मशीन, काय हे ट्रॅक्टर, काय हे सगळा इकडं बाजारात चालू आहे बघा सध्या. तरी आपल्या अशा शेतकऱ्यांच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच माझ्या चॅनलला चॅनलचं सदस्यत्व घ्या. तरी मित्रांनो, असे आपण दररोज दोन तीन दोन तीन नवीन नवीन टाकत असतो. तरी आपण आज हे पाहणं तुम्ही, हे भूत हत्यार हे किती मोठा आहे, हे ऊस कसा खांडत आहे बघ बघा इकडे आपण सर्वजण बघा बघा. हे इकडे एक ट्रॅक्टर उभा आहे. पहा इकडं सगळा पाला पालाच झालेला आहे. एक झाडाय सुद्धा नाही असा खाली, सगळा पाला पाला झालेला आहे. आता मित्र हो, चालू झालेली आहे बघा मशीन. तर मशीन ते कशी खंडत आहे बघा तिकडं, थोडस लक्ष द्या मित्र हो. तिकडं धडाधड खांडत आहे, झाडं असो काही असो. इकडून एक शेतकरी पाहत आहे. असं जर काळानं रूप जर चाललं तर काही ताणच नाही. असा लई वेळ म्हणजे ऊस लवकर जाण्यात येईल कारखान्याला, म्हणजे जास्त दिवस मजूरही सुद्धा आता लागणार नाहीत. काय मशीन आहे मित्र बघा. इकडे हे टॅलीमध्ये ऊस पडत आहे. हे टॅलीमध्ये ऊस पडायला, तिकडून ते पाला मागं फेकायला, एवढी मशीन भारी आहे की सांगूच नका मित्रांनो, लई भारी मशीन आहे.